अपलोड केलेला आहे हा व्हिडिओ. तर याची बाही कटिंग दाखवायची राहिली.
परचेस
पस्तीस आहे आणि फुल बस्ट छत्तीस आहे. या पद्धतीने बाही वळवत वळवत इथपर्यंत बरोबर आलेली आहे.
तर पस्तीसचा चौथा भाग येतो पावणे नऊ, त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच पस्तीस आणि इथे टाकायचं आहे कंबर.
तर हे कटिंग आपण काल अपलोड केलाय व्हिडिओ, बघितला नसेल तर नक्की बघा. कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे, अपर चेस्ट आणि छत्तीस फुल बस्ट आहे.
कंबर
हे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अप्पर चेस्टच्या मापाने आपण बॅक साईड कट करतो आणि फ्रंट साईड.
मापाने कट करत असतो.
तर पस्तीस हे माप आहे अप्पर चेस्टचं, पावणे नऊ वर आहे बघा हे, आणि पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे, दीड इंच शिलाई मार्जिन. आणि फुल बस्ट आहे आपली छत्तीस, तर हे बघा नऊ इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन.
आहे तीस, बघा चौथा भाग साडेसात, त्यामध्ये ब्लाऊजचे एक
तर ही कटिंग जर तुम्ही बघितली नसेल तर आपल्या चॅनेलवर पेजवर अपलोड आहे केलेला आहे हा व्हिडिओ. तर याची बाही कटिंग दाखवायची राहिली.
कारण
व्हिडिओ खूप मोठा होतो, लेंदी होतो आणि कंटाळवाणा वाटतो, मग तुम्ही स्किप करत करत बघता, म्हणून मी मग दोन भागामध्ये व्हिडिओ टाकत असते, बाही कटिंग वेगळी टाकत असते. तर आज आपल्याला याच साईजची बाही कटिंग करायची आहे आणि ती मी तुम्हाला करून दाखवणार आहे आणि इथं लावून पण दाखवणार आहे. तर परफेक्ट बाही कटिंग कशी करायची, परफेक्ट आर्महोल बाहीचा कसा कट करायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. याच मापाचा आपण बाहीची कटिंग करणार आहोत.
परचेस
पस्तीस आहे आणि फुल बस्ट छत्तीस आहे.
तुम्ही म्हणाल
की याचा बॅक साईड कुठे आहे, तर कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजेल, मी एकाच कागदावर बॅक साईडची कटिंग केलेली होती आणि नंतर मग त्याच कागदावर पुढच्या भागाची कटिंग तुम्हाला दाखवली होती. तर चला आपण आता बाहीतलेला मी पेपरचा एक न्यूजपेपर घेतलाय आणि त्याचा मी असा डबल फोल्ड केलेला आहे.
सुरुवातीला डबल फोल्ड करून घ्यायची कटिंग करून ती परफेक्ट कशी हा प्लेन करून घेऊयात.
बाही कटिंग करायची ते मी सांगणार आहे. बऱ्याच कमेंट असतात की ताई आमची बाही कमी पडते, पुढच्या भागाला कमी पडते, पाठीमागच्या भागाला कमी पडते, किंवा बाहीला चुन्या येतात मुंड्यामध्ये, बाहीला रिंकल्स येतात. तर ते सगळे तुमचे प्रश्न दूर होणार आहेत किंवा तुमच्या त्या त्या प्रॉब्लेमला तुम्हाला. तर सुरुवातीला आपण एक खाली स्ट्रेट लाईन ओढून घेऊया अगोदर, आणि त्यानंतर आपल्याला एक एल्बो साईज बाही पाहिजे असेल तर दहा इंच घेऊयात. त्यामध्ये अस्तरच्या ब्लाऊजसाठी एक इंच प्लस करून घ्यायचे आणि जर बिन अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला दोन इंच प्लस करायचे. अशी ही उंची करून घेतली, तिथे एक रेघ मारून घेऊयात. अगदी सोपी पद्धत सांगणार आहे तुम्हाला. वेगवेगळ्या पद्धती बघून जर कन्फ्युजन होत असेल तर याच्यामध्ये अजिबात तुमचं कन्फ्युजन होणार नाही. आता इथे बाहीची घडी किती घ्यायची तो प्रश्न असतो मोठा. तर बाहीची घडी घेण्याचा एक फॉर्म्युला सोपा सांगते, लक्षात ठेवा. आपले अप्पर चेस्ट जेवढी आहे त्याचा चौथा भाग काढायचा. तर याचा चौथा भाग येतो आपला पावणे नऊ, म्हणजे आठ पॉईंट पंच्याहत्तर.
बरोबर ना. पस्तीसचा चौथा भाग काढला. तुमचा जर अडतीस अपर चेस्ट असेल तर त्याचा चौथा भाग साडेनऊ येतो. तर आता आपल्याला माझं हे जे माप कालचं होतं ते पस्तीस अपर चेस्ट आणि फुल बस्ट छत्तीस, तर पस्तीसचा चौथा भाग अप्पर चेस्टचा चौथा भाग घेणार आहे मी. तर पावणे नऊ लावून घेतलेले तिथं आणि इथं आपण खून करून घ्यायची. या रेघेवर सुद्धा पावणे नऊवर खून करून घ्यायची, म्हणजे सरळ लाईन एक ओढता येईल आपल्याला. अशा पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत. आता हे मी कटिंग करून घेते आणि मग तुम्हाला लक्षात येईल की आपण बॉक्स कितीचा करून घेतला. हे कट करून घेते पहिले मी. हे कट करते तोपर्यंत तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटी दाबा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा. कोणताही तुमचा प्रश्न असू दे, शंका असू दे.
जरूर कमेंट करून सांगा, त्याच्यावर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेन. तर या पद्धतीने आपण एक बॉक्स तयार करून घेतलाय. एक घडी घालून घेतली. आता एवढ्याच कागदामध्ये किंवा एवढ्याच कापडामध्ये आपल्याला छत्तीस साईजच्या ब्लाऊजची बाही बसवायची. तर परत एकदा सांगते, इथून वरती मी उंची घेतली एक इंच प्लस करून, अखंड पदराकडून पुढे घडी घेतली आपली अप्पर चेस्टचा चौथा भाग आणि तेवढा चौकोन हा कापून घेतलाय. आता इथे आपल्याला अप्पर चेस्टच्या चौथ्या भागातून दीड इंच पाठीमागे यायचं, दीड इंच, आणि इथे एक रेघ ओढून घ्यायची वरपासून अशी. त्यानंतर दुसरं काम आहे आपलं दंडघेर. दंडघेर इथं तुमचा अकरा असेल तर साडेपाच वर खून करायचे, थोडंसं लूजिंग ठेवायचं, पावणे सहावर खून करायची आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. जर तुमचं दहा इंच इथं असेल दंडघेर तर पाच इंच येतो अर्धा, त्यामध्ये पाव पाव इंच लूजिंग म्हणजे सव्वा पाच वर ही खून करून पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आणि आता या रेघेवर आपल्याला मुंड्याचा आकार टाकायचा आहे, तर कसा टाकायचा, जो पण आपला मुंडा आहे. आता यामध्ये आपण मुंडा घेतलेला होता कालच्या कटिंगमध्ये साडे सोळा, तर साडे सोळाचे निम्मे इथं मी टोक लावले टेपचं आणि साडे सोळाचे निम्मे सव्वा आठ येतात, तर बरोबर इथं खून केली मी. आता ही जी खून आलेली आहे आपली ती कॅप हाईटची असणार आहे. इथून खाली कॅप हाईट बरोबर चार इंचावर आलेली आहे. माझी कॅप हाईट चार इंच आलेली. जो पण मुंडा असेल तुमचा आणि त्या मुंड्याचा निम्मा टाकायचा त्या रेघेवर.
मग आपल्याला या कॅप हाईट पासून या कोपऱ्यापर्यंत सरळ रेघ ओढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला याचे चार भाग सरळ करायचे. असा टेप फोल्ड करायचा, मध्य काढून घ्यायचा, परत अजून टेप फोल्ड करायचा आणि त्याचा अजून एक मध्य काढून घ्यायचा.
आणि असा हा सर्व फोल्ड उचलून परत या साईडला ठेवून इथे एक मध्य काढून घ्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला तीन खुणा टाकून घ्यायच्या आहेत. एकूण या रेघेचे चार भाग करायचे समान, एक दोन तीन आणि चार. आता पहिल्या रेघेवर आपल्याला वरती तीन रेघा टेपवरचे एक दोन तीन, वरती तीन रेघा आणि ही तिसरी जी रेघ आलेली आहे त्याच्यावर खाली तीन रेघा, एक दोन आणि तीन. तर इथं आली ही खूण, इथं आली आणि ही खाली आली. अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आणि मग हा फ्रेंच कर्व अजून पण तुम्ही घेतला नसेल तर आपल्या कालच्या व्हिडिओला लिंक लावलेली आहे, परत या व्हिडिओमध्ये सुद्धा लिंक लावते मी, तुम्ही अवश्य तिथून विकत घ्या, म्हणजे एकदम परफेक्ट तुमचे आर्महोल कटिंग होतील. या खुणेपर्यंत, मधल्या खुणेपर्यंत हा मी आर्महोल लावून घेतला. आता परत पलटी केला, बघा आर्महोल मी फ्रेंच कर्व असा लावते, हा गोलाकार या साईडला लावलाय आणि खून करून घेतली, म्हणजे आखून घेतलं हे जिथं पण आलं तिथं. आता सेम असाच पलटी करायचा आणि या साईडनी लावून घ्यायचा, अशा पद्धतीने लावून घ्यायचा. हा मध्य, ही खूण आणि आपला कॅप हाईट, अशा पद्धतीने इथं हा आर्म होल असा आखून घ्यायचा आहे. हा झाला आपला पुढचा आर्म होल. आता हा जो मध्य राहिलेला आहे आपला त्याच्यावर आपल्याला तीन रेघा, एक दोन तीन इथं, किंवा अर्धा इंच घेतलं तरी चालू शकतं, अर्धा इंच घेऊया. परत पहिल्यासारखाच आपल्याला हा फ्रेंच कर्व असा लावायचा आहे इथून, हा नंतर असा पलटी मारायचा आणि या पद्धतीने इथून अशी लाईन जाणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागचा मुंडा आणि पुढचा मुंडा आखून घ्यायचा आहे. किती पटकन आणि सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगितले ते बघा. आता आपल्याला हे जे दंडघेर आणि कॅप हाईट आहे ती रेघ जोडायची आहे आणि फिटिंगची फिटिंगला जोडायची. आणि आता मी कटिंग करून दाखवते. आपल्याला शिलाई मार्जिनची रेषा कट करायची असते. इथून आपली फिटिंगची टीप जाणार आहे मशीनची. अगोदर बाहेरचा मुंडा कट करून घ्यायचा जो पाठीमागचा काढलेला आहे आपण. अशा पद्धतीने कटिंग झाली. नंतर आपल्याला मध्य कट करून घ्यायचा आहे असा आणि फिटिंगच्या इथे एक छोटा कट मारून घ्यायचा आहे. आता मी ही तुम्हाला बाही इथे पुढच्या भागाला पुढच्या भागाचा मुंडा लावून दाखवते झालेली आहे.
परफेक्ट आपली बाही कटिंग
तर इथे आपल्याला शिलाई मार्जिन असणार आहे, त्याची मी घडी घालते. त्या अगोदर आपल्याला पुढच्या भागाचा मुंडा कट करून घेऊया बाहीचा.
हे बघा, हा असा आकार बाहीचा मुंड्याचा आकार कट झालेला आहे. आता हा मुंडा आपल्याला इथे लावून दाखवायचा आहे तुम्हाला. तर बघा किती व्यवस्थित आणि परफेक्ट बसणार आहे. इथं मी फोल्ड केले कारण हे टीप आपली आतमध्ये जाणार आहे जेव्हा पाठीमागचा भाग जोडणार आहोत तेव्हा. आणि बरोबर हा मध्य मी याच्यावर ठेवलेला आहे, जो बाहीचा मध्य आहे तो याच्यावर ठेवलेला आहे. ही टीप मी आतमध्ये घातली, बाहीचा मध्य असा याच्यावर ठेवला आणि इथून आपल्याला आता अशी बाही वळवत या पद्धतीने बाही वळवत वळवत इथपर्यंत बरोबर आलेली आहे. आता हा पेपर आहे त्यामुळे एकदम थोडंसं हे झाले, कापड असतो तेव्हा थोडासा हा गोलाई ताणली जाते, म्हणजे क्रॉसमध्ये असल्यामुळे थोडी गोलाई ताणली जाते.
बरोबर. तर या पद्धतीने तुम्ही इथं कमी जास्त होत नाही.
तर अजिबात इथं परफेक्ट बाहीची कटिंग करू शकता. आता याच्याच पुढे मी अंदाजे पुढचा पाठीमागच्या भागाचा मुंडा काढून दाखवते, त्याच्यावर लावूया आपण. आता हा समजा आपला पाठीमागचा मुंडा आहे तर पाठीमागची गोलाई लावून दाखवते. या पद्धतीने असा इथून काढते. या पद्धतीने बाही ठेवून घ्यायचे मध्यावर मध्य आणि असे आपल्याला ही जोडत जोडत इथं आणायचे. हे बघा, परफेक्ट बाही बसते, कुठेही तुम्हाला मागेही कमी पडणार नाही, पुढेही कमी पडणार नाही. अशा रीतीने तुम्ही जर बाही कटिंग केलीत तर एकदम परफेक्ट बसणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. तुमच्या एका लाईकनी गरजूपर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहे, तर लाईक करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि अजून तुमच्या काही क्वेरीज असतील तर नक्की मला कमेंट करा. नेक्स्ट टाइम आपण त्या क्वेरीजवर व्हिडिओ बनवूया. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
सबस्क्राईब करायला सांग.